असं नवऱ्याला सोडून द्यायचं, दुसऱ्या माणसाला घ्यायचं आणि त्याच्यासोबत राहायचं. आणि मी तुला चांगला माणूस शोधून देते, तो तुला आयुष्यभर सांभाळेल. लग्न म्हणजेच काय हे असतं का, कशाला लग्न करायचं, मस्त आयुष्य जगायचं. आणि असं म्हणून तिने तिला गोड बोलून तिच्या घरी नेलं. ती मुलगी सांगते ताई, आणि म्हणली एका माणसाला जबरदस्ती बोलवलं पण मैत्रिणीच्या घरी, आणि मला म्हटली की त्याच्याशी तू बोल आता, आम्ही तोपर्यंत नाही का फिरून येतोय माझी मैत्रीण आणि मी, तुम्ही तुमचं ठरवा, नंतर मग तो तुम्हाला तुला रूमचं भाडं देईल, तुला किराणा भरून देईल, असं म्हणून ही निघून गेली बाहेरून दरवाजा लावून. त्याचंही लग्न झालेलं होतं, तिचंही लग्न झालेलं होतं, तिने नवऱ्याला सोडलं होतं, ह्याने मात्र बायकोला सोडलं नव्हतं. हा बायकोच्याही संपर्कात होता आणि याने हिलाही दुसरीकडे रूम घेऊन ठेवलं होतं तिथे. मग त्या बाईला ठेवलेली बाई असंच म्हणतात आपल्या भाषेत. आपल्या देशामध्ये या शब्दाला लफडं असंच म्हटलं जातं. लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे हे आपल्याकडे नाही. काय ना, लग्न झालेल्या महिला ज्या सुखाने संसार करतायत आणि त्यांच्या संसारामध्ये थोड्याफार काही अडचणी येतात, त्यावेळेला या महिलांचं ज्या वेळेला त्या सोशल मीडियावर बघतात ना, त्यावेळेला त्यांच्याही मनामध्ये कुठेतरी वाटतं ना की मग माझा नवरा मला लय त्रास देतो, कुणीतरी मला ऑफर दिलेली आहे, मग नवऱ्याला सोडू का मी, मग जाऊ का याच्यासोबत. तर अशा घटना घडतायत. तिच्या प्रियकरासोबत पळून आलेली होती, परंतु कालांतराने किंवा त्या क्षणाला तो प्रियकर तिला फार त्रास देत होता. अक्षरशः त्या मुलीने विष पिलं होतं. नवऱ्याकडे जा, आणखी दुसरा नवरा कर, तू चार नवरे कर, मला काही घेणं नाही, मला कॉल करू नको बाई, कारण मी अशा गोष्टींपासून लांब असते. अशा महिलांच्या मी सावलीलाही उभी राहत नाही. जया मोरे जी होती, जया मोरे, जया मुंढे, काय काय तिची वेगवेगळी नावं होती. तर तिने काय केलं, त्याच्या भरवशावरती आली. एक मुलगा सुद्धा त्यांनी जन्माला घातला दोघांच्या प्रेमसंबंधातनं जे काही निर्म त्याची निर्मिती झाली, तो मुलगाही जन्माला आला. त्यांच्या घरातनं आवाज यायचे. त्याचं कारण काय माहिती का, तिला शेवटी याने बायको केलेली नव्हती, तिच्याशी लग्न केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तो समाजात तिला बायको म्हणून कुठंच वावरत. ही मस्त मजा मारते. आणि हिच्यासारख्या बऱ्याच बायका आहेत आणखी ज्या असं करतायत, ज्या ज्यांनी तिला सल्ला दिला होता ना नवऱ्याच्या घरी जायचा, त्या सुद्धा हेच करतायत. फार भयंकर प्रकार चालू आहे. आणि प्रत्येकच वेळेला पुरुषाची चुकी असते असं नाही, हा असं नाही, प्रत्येक वेळेला पुरुषाची चुकी नसते, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीता ताई वानखेडे. आणि या बोलू जरा, आजचा विषय नेहमीपेक्षा थोडासा वेगळा आहे, त्याला वेगळाही म्हणता येणार नाही. खरं तर या विषयावर मी ह्या अगोदर बराच वेळा मी भाष्य केलेलं आहे, बराच वेळा मी बोललेली आहे. आणि मला असं वाटतं की आत्ता ज्या काही जे काही प्रकार मी बघतीये सोशल मीडियावर आणि माझ्याकडेही त्या केस येत आहेत, तर बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही या विषयावर थोडंसं बोललंच पाहिजे आणि बोलणं गरजेचंही आहे, खरंच गरजेचं आहे. तर विषय म्हणजे काय, तर तो live in relationship. Live in relationship हा जो विषय आहे किंवा हा जो शब्द आहे, तर हा विषय किंवा हा शब्द जो आहे तो आपल्या देशातला नाहीये.
तो हा जो शब्द आहे किंवा हा विषय जो आहे तो पाश्चात्य पाश्चात्य संस्कृती आहे, बाहेरच्या देशातली संस्कृती आहे, जी आपल्या देशामध्ये त्याला फारसं मान्यता दिल्या जात नाही किंवा आपल्या देशामध्ये या शब्दाला लफडं असंच म्हटलं जातं. लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे हे आपल्याकडं नाही बोललं जात किंवा याला मान्यताच नाहीये, कारण त्या नात्याला बेकायदेशीर मानलं जातं, अवैध मानलं जातं. बरं, समाज तर त्या नात्याला संमती देतच नाही, परंतु आपल्या कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये त्यांना मान्यता नसते, त्या दोघांनाही बसवलं जात नाही, जरी ते सोबत राहत असतील तरी कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये बसवलं जात नाही. ती संस्कृती आहे आपल्या देशाची, ती मान्यच केली पाहिजेत आपण आणि ती जपायला सुद्धा हवी, ती जतनही करायला हवी. मला वाटतं ही चांगली आहे, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी चांगली गोष्ट आहे. आणि ही जे आहे ना आपल्या देशामध्ये काही संस्कृती किंवा काही संस्कार किंवा काही रूढी परंपरा चाली ज्या लागू केलेल्या आहेत ना, मला वाटतं त्या आपण जपायला पाहिजे, जतन करायला पाहिजे, ना की त्या कशा लोप पावतील किंवा त्या कशा मलिन होतील याचा प्रयत्न कुणीच करू नये असं मला वाटतं. माझी विनंती आहे सर्वांना. आता चला मेन विषयाकडे वळूयात. तर बराच काय झालं माहिती का की आता जे एक महिन्यापूर्वी, एक महिना किंवा दहा वीस वीस पंचवीस दिवसापूर्वी जे आळंदीला नाही का, आळंदीला म्हणता येत नाही, म्हणता येणार नाही, पिंपरी चिंचवडला ज्या महिलेने मला शिवीगाळ केली होती आणि तिचं ज्या वेळेला मर्डर झालं, तिचं खून झाला, त्यावेळेला तिच्या त्या बाबी निदर्शनात आल्या किंवा समाजासमोर आल्या मीडियाच्या माध्यमातून, आणि मलाही त्याच वेळेला समजलं की ती महिला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये त्या माणसासोबत राहत होती. त्याचंही लग्न झालेलं होतं, तिचंही लग्न झालेलं होतं, तिने नवऱ्याला सोडलं होतं, ह्याने मात्र बायकोला सोडलं नव्हतं, हा बायकोच्याही संपर्कात होता आणि याने हिलाही दुसरीकडे रूम घेऊन ठेवलं होतं तिथे. मग त्या बाईला ठेवलेली बाई असंच म्हणतात आपल्या भाषेमध्ये, तर तिथे ठेवलं होतं. आणि विषय असा असतो ना की त्या महिलेला ना समाजात इज्जत असती ना कुठेच कुठेच नसती. ती कितीही मॉडर्न असू दे, कितीही पैसेवाली असू देत, बरं का, तुम्हाला वाटत असेल की फिल्मी जगामध्ये हे होते, तर ते फिल्मी जग आहे, इंडस्ट्री आहे, त्यांना या सर्वसामान्य समाजाशी काहीच घेणं देणं नसतं. त्याच्यामुळे त्यांचं आणि सर्वसामान्य समाजामधलं किंवा त्यांचं ग्रामीण भागातलं किंवा शहरी भागातही असेल जे सर्वसामान्य लोक जीवन जगतायत यांचं कुठंच लागत नाही. त्यामुळे त्या फिल्मी दुनियेतल्या लोकांसोबत आपलं कुठंतरी जुळवण्याचा प्रयत्न करत जाऊ नका अशी माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या डोक्यामध्ये जे काही वारं शिरलंय नाही की जर पटलं नाही ना तर सोडून द्यायचं आणि त्या लोकांना बदनाम करायचं, तर मला त्या महिलांना सांगायचंय सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा. बघा, मला त्या महिलेचं पुन्हा एकदा सांगावं लाग वाटतंय किंवा मला तिचं उदाहरण तुम्हाला द्यायचा आहे की ते जया मोरे जी होती, जया मोरे, जया मुंढे, काय काय तिची वेगवेगळी नावं होती. तर तिने काय केलं, त्याच्या भरवशावरती आली. एक मुलगा सुद्धा त्यांनी जन्माला घातला, दोघांच्या प्रेमसंबंधातनं जे काही निर्म त्याची निर्मिती झाली, तो मुलगाही जन्माला आला. परंतु तिने त्याने समाजामध्ये तिला त्याचं नाव नाही दिलं. <coughs> ती जया मोरे किंवा जया मुंडे म्हणूनच वावरत होती. कारण तिच्या शेजारच्या एका महिलेचा मला फोन आला आणि ती सांगत होती की ताई म्हणजे फार विचित्र त्यांचे सारखे भांडणं होत व्हायचे, सारखे वाद व्हायचे, फार फार त्यांच्या घरातनं आवाज यायचे. त्याचं कारण काय माहिती का, तिला शेवटी याने बायको केलेली नव्हती, तिच्याशी लग्न केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तो समाजात तिला बायको म्हणून कुठंच वावरत नव्हता. तिला फक्त एका रूममध्ये त्याने ठेवलेली होती, तुझ्या काय गरजा असतील त्या मी तुला पुरवतो, म्हणजे काय तर रूमचं भाडं तुला किराणा देतो, बाकी तुला समाजात काहीच मिळणार नाहीये. मग ते आयुष्य चांगलं का आपल्या आई वडिलांनी करून दिलेलं चार चार लोकांमध्ये समाजामध्ये मान सन्मानाने त्याच्यासोबत फिरायचं ते आयुष्य चांगलं, ह्याच्यासोबत चोरून जगणं चांगलं का याच्यासोबत उजळ माथ्याने जगणं चांगलं, मला सांगा ना. आता काही बिनलाजा पण बायका येतो, त्या काय पार त्याला असं सोशल मीडियावर आणतात की हा माझा होणारा नवरा आहे, हा माझा प्रियकर आहे, मी माझ्या नवऱ्याला सोडून दिलेला आहे कारण तो टकला होता, तो घाणेरडा होता, अशाही काही महिला आहेत नाही का. आणि त्यांना फार अभिमान वाटतोय त्या गोष्टीचा, तर वाटू दे, हरकत नाहीये. परंतु त्या महिलांना मला एकच सांगायचंय की तुम्हाला काय काशी घालायची ती घाला, पण समाजामध्ये याचा प्रचार प्रसार करू नका. पुन्हा एकदा मी तेच सांगेल. म्हणजे काय ना, लग्न झालेल्या महिला ज्या सुखाने संसार करतायत आणि त्यांच्या संसारामध्ये थोड्याफार काही अडचणी येतात, त्यावेळेला या महिलांचं ज्या वेळेला त्या सोशल मीडियावर बघतात ना, त्यावेळेला त्यांच्याही मनामध्ये कुठेतरी वाटतं ना की मग माझा नवरा मला लय त्रास देतो, कुणीतरी मला ऑफर दिलेली आहे, मग नवऱ्याला सोडू का मी, मग जाऊ का याच्यासोबत. तर अशा घटना घडतायत, माझ्याकडे त्या केस येत आहेत आणि मी त्याला काय न्याय न्याय देऊ, मी काय त्यांचा न्याय निवाडा करू हे मलाच कळत नाही. परंतु जे सोशल मीडियावर ज्या अशा काही केस घडतात ना, तर मला असं वाटतं जवळजवळ एक नव्याण्णव टक्के जास्त म्हणता येईल की त्या चोरून लपून असतात, परंतु एक टक्का महिला बिनलाजा झाल्या आहेत आणि त्या अगदी सोशल मीडियावर त्यांचं मांडतायत आणि त्यांना फार मजा वाटते, त्यांना फार अभिमान वाटतो या गोष्टीचा. काय होतं माहितीये का, बराच वेळा आहे ना, ज्या ज्याच्याशी आपलं लग्न करून दिलेलं असतं ना त्याचे आणि अं, म्हणजे त्या पुरुषाचे आणि त्या महिलेचे सुद्धा जुळत नाही म्हणायचं किंवा विचार जुळत नाही. मग त्या आई वडिलांनी कर, करून दिलेला असू दे, समाजात नातेवाईकांनी ते स्थळ आणलेलं असू दे किंवा काय, ते त्यावेळेला तर लग्न त्यांचं होतं, परंतु कालांतराने त्यांना कळतंय की बाबा ह्याचे विचार वेगळे आहे, माझे माझे विचार वेगळे आहे आणि ते जुळत नाही. मग ज्या वेळेला असं होतं ना, मला काय म्हणायचंय, तुम्ही सरळ आपलं वेगळं व्हा.
ना त्याने तिला दोष द्यावा ना तिने त्याला दोष द्यावा. तो तुमच्या योग्य नाहीये, तो दिसायला कुरूप आहे किंवा तुम्हाला जे जीवन पाहिजे आयुष्य आरामचं तो तो देऊ शकत नाहीये असं तुम्हाला वाटत असेल ना, तर तुम्ही अगदी तुम्हाला कोर्टाची पायरी आहे, कोर्टाचे दरवाजे आहे, तुम्हाला न्यायालयाने बऱ्याच काही तरतुदा तुमच्यासाठी करून ठेवलेल्या आहेत की तुम्हाला जर पटत नाही तर तुम्ही आयुष्यभर त्या बंधनात नाही, म्हणजे असं काही नाही तुम्ही राहावंच, परंतु तुम्ही प्रेमाने वेगळे व्हा, ना की त्यांनी तुमच्यावर लांछन लावावं ना की तुम्ही त्याच्यावर लावावं. जे काय आता प्रकार चालू आहे एका महिलेचा सोशल मीडियावर, मला तिचं नाव घ्यायचं नाहीये कारण तिचं नाव घेऊन मला माझं तोंड खराब करायचं नाहीये. तर काय झालं माहिती का, मला हे सांगण्याची गरज याच्यासाठी आली की त्या महिलेचा मला एकेकाळी फोन आला होता काही महिन्यापूर्वी की मला मदत करा, मला मदत हवी आहे तुमची. सगळ्यात पहिलं म्हणजे तिने माझ्या विरोधातच बोलत होती. त्याच्यानंतर तिला कळलं की बाबा तिचं चुकलंय, मग तिने मला माफी मागितली, मला म्हटली की माझं चुकलंय, जी त्या क्रिमिनल माणसासोबत पळून आलेली होती नवऱ्याला सोडून. आणि आणि मग ज्या वेळेला त्याने हिच्याबरोबर बऱ्याच असं महिलांना फसवलेलं होतं, त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले होते, तो तोतया पोलीस बनून किंवा तोतया मी मिलिटरी ऑफिसर आहे असं महिलांना किंवा मुलींना त्यांच्या आईवडिलांना सांगून त्यांच्याशी लग्न करत होता. त्याने वेगवेगळ्या ठिकाणी बरीच लग्न केले होते, मुंबईमध्ये त्याच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहेत आणि टीव्ही नाईनला त्याच्या बातम्या सुद्धा आहेत. तर अशी त्याची स्टोरी होती. आणि या मुलीने सुद्धा जिने मला मदतीची माझ्याकडं काय मदत मागितली होती ना, तिने सुद्धा त्याच्यावर तीनशे शहात्तर दाखल केलेली आहे की मलाही याने फसवलेलं आहे म्हणून. तर अशा याच्यामध्ये तिने मला फोन केला की माझं चुकलंय, परंतु तो मला आता फार त्रास देतोय ना, आता मला त्याच्यासोबत राहायचं नाहीये, तर मला तुम्ही मदत करा, मला काहीही करा पण मला मदत करा तुम्ही. आणि मी एक चला बाबा माझ्याकडे आता तिचा जीव नको जायला, कारण तिच्यासोबत एक लेकरू आहे. मी वारंवार सांगत असते, ज्या वेळेला लेकरू असतं ना त्यावेळेला माझी कुठेतरी नमती भूमिका असते आणि ती काय आहे त्यापेक्षा ती एक आई आहे या उद्देशाने मी तिला मदत केली. मी त्याला दम भरलाय, तो पळून गेला तिथनं की मी पोलीस पाठवते तिथं. आणि मी म्हणजे पोलिसांना फोनही केला होता की अशा अशा ठिकाणी एक घट आहे, मुलगी राहते तिच्या मुलासोबत, असं तिचं काही प्रेम प्रकरण होतं, परंतु तो मुलगा क्रिमिनल आहे, अशा त्याच्यावर केसही आहेत, तर तुम्ही तिला मदत करावी म्हणून पोलीस निघालेही होते, परंतु हा तेवढ्यात मध्ये तिथनं पळून गेला. तो पळून गेल्यानंतर मग या मुलीचं मला म्हणणं होतं की ताई तिचा डिवोर्स झालेला नव्हता, तर ती म्हणत होती माझ्यासाठी स्थळ बघा तुम्ही आणि माझं लग्न करून द्या. तिला म्हटलं तू एक काम कर, अगोदर तुझा डिवोर्स घे आणि नंतर नंतर मी तुझं लग्न लावून देईल. परंतु तिचा म्हणजे डिवोर्स झाला नाहीये. नंतर मीही तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते, कारण मला तिचं जे वागणं होतं किंवा तिचं जे काय एकंदरीतच काय सगळ्या गोष्टी होत्या त्या थोड्याशा माझ्या कानावर माझ आल्या होत्या. त्याचं कारण असं, आल्या त्या कोणाच्या माध्यमातून तेही मी तुम्हाला सांगते की तिचीच मैत्रीण म्हणा किंवा तिच्या संपर्कातली एक मुलगी होती की जिच्याकडनं अशीच चुकी झालेली होती, जी माहे म्हणजे तिच्या प्रियकरासोबत पळून आलेली होती, परंतु कालांतराने किंवा त्या क्षणाला तो प्रियकर तिला फार त्रास देत होता. अक्षरशः त्या मुलीने विष पिलं होतं कारण तो तिच्याशी लग्नही करत नव्हता आणि तिला म्हणजे घरामध्ये किराणा सुद्धा भरून देत नव्हता. मी का सांगते की अशा रिलेशनशिपमध्ये अडकू नका, अशा गोष्टींमध्ये अडकू नका. त्याचे जिवंत उदाहरणं माझ्याकडे आलेले आहेत, तशा केस आल्यात, म्हणून मी वारंवार मुलींना, महिलांना वॉर्निंग देते किंवा बाबा मी त्यांना विनंती करते, असं नका, स्वतःचा तमाशा करून घेऊ नका, स्वतःचा हसू करून घेऊ नका, कारण त्यावेळेला तुमच्या डोळ्यावर धुंदी असते, परंतु कालांतराने मात्र तुम्हाला फार अपमानाला सामोरं जावं लागतं आणि समाज तुम्हाला स्वीकारत नाही, हे फार मोठं सत्य आहे. आणि मग तिच्या माध्यमातनं ती मुलगी हिने मला त्या मुलीलाही माझा नंबर दिला की ताई तिने विष पिलंय, माझ्या शेजारीच असते आणि तुम्ही तिला मदत करा. मग मी त्या मुलीला फोन केला, ती म्हटली की आता तिचा डिवोर्सचं सगळी काही प्रोसेस झालेली होती त्या मुलीची, त्यामुळं मी तिला म्हटलं की ठीक आहे, तो मुलगा जर तुझ्याशी लग्न करत नाही तर मी तुझ्यासाठी चांगलं स्थळ बघते आणि तुझं लग्न लावून देते. मग मी त्या पोरीला माझ्याकडे आणलं, माझ्याकडे आणल्यानंतर माझ्याच एका नातेवाईकासोबत मी तिचं लग्न लावून दिलं, परंतु तो मुलगा काही चांगला निघाला नाही. आता जे आहे ते मी माझं मी कधीच काय लपून ठेवत नाही, परंतु तो मुलगा चांगला निघाला नाही, तो दारू पित होता, म्हणून माझा नातेवाईक होता म्हणून मी तिला फोर्स केला नाही त्या मुलीला की बाबा नाही तू त्याच्यासोबत राहाच. ज्या वेळेला मला तिने सांगितलं की ताई नाही हा खूप ड्रिंक करतोय, मला अगोदर माहिती नव्हतं, कारण मी इकडं ते गावी राहत होते आणि फार जवळचं नातं होतं आमचं, त्याच्यामुळे त्यांनी खूप फोर्स केला की बाबा बघा त्याच्यासाठी मुलगी, आणि नात्यातलं म्हणून मी म्हटलं बाहेर देण्यापेक्षा बाबा चल माझ्याच नात्यातमध्ये माझ्या डोळ्यासमोर राहील, कारण मी आतापर्यंत जवळजवळ आठ ते नऊ मुलींचे लग्न लावून दिली आहे अशा, आणि एकीचं सुद्धा कुणाचीच काही तक्रार नाहीये, हेच फक्त माझ्या हाताने फेल झाले. अगदी मी जरी नात्यात होतं तरी मी त्याची शहानिशा करायला पाहिजे होती, परंतु मी त्या लेकराला तसं सोडलं नाही वाऱ्यावर. तिची आई सुद्धा तिच्याशी बोलत नव्हती, तिचे म्हणजे बोलत होते परंतु तिला स्वीकारायला कुणीच तयार नव्हतं. नंतर म्हणजे ज्या वेळेला त्या प्रियकरासोबत ती आली होती त्याच्यानंतर तिला स्वीकारायला कुणीच तयार नव्हतं, परंतु मी मात्र तिला स्वीकारलं की बाबा ठीक आहे, ज्या वेळेला तो मुलगा चुकीचा निघालाय, माझ्या फार जवळचा नात्यातला होता, तरी सुद्धा मी सगळ्यांना वाईट झाली, त्या मुलीला माझ्याकडे घेऊन आली आणि तिला सांगितलं की मी तू ज्या दिवशी माझ्या घरी आली होती त्याच दिवशी तुला सांगितलं होतं की मी तुझी आई आहे, मी संगीता वानखेडे आहे, मी कोण आहे ह्यापेक्षा अगोदर आता मी तुझी आई आहे, तुझं मातृत्व मी स्वीकारलंय. आता त्याच्यासोबत जरी तुझं लग्न लावून दिलं ना तरी सुद्धा माहेरवासीन म्हणून तू माझ्याकडे कधीही येऊ शकतेस, एक आई म्हणून माझी दारं तुझ्यासाठी कधीही खुली आहेत. आणि त्याच माझ्या शब्दाप्रमाणे मी त्या मुलीला ज्या वेळेला मला असं समजलंय की तो मुलगा तिला त्रास देतोय, मी तिला माझ्याकडे परत आणलंय आणि मी ते मोडलंय, जे तिचं लग्न लावून दिलं होतं मी ते मोडलंय की मला पाठवायची नाही, तुम्ही जर एवढा त्रास देत असाल तिला तर मला तुमच्यासोबत पाठवायचीच नाही. नंतर त्या मुलीनेही सांगितलं ताई आता मला लग्नच करायचं नाही, पहिलं झालं दुसरं झालं, आता माझा या गोष्टीवर विश्वासच राहिलेला नाहीये. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही दोन मुलींना सांभाळलं ना, मी पण माझ्या एका मुलीला सांभाळू शकते, कारण तिला एक मुलगी होती, मला कुठंतरी तुम्ही जॉब लावा. मग मी तिला चांगल्या शाळेमध्ये रेक्टरचा जॉब लावला त्या मुलीला, जिथे तिला पंचवीस हजार रुपये पगार आहे त्या मुलीला, जिचे खायचे प्यायचे दहा हजार रुपये कट होतात राहण्याचे आणि खाण्याचे, आणि तिला काहीतरी दहा पंधरा हजार भेटतायत. अशा ठिकाणी मी तिला जॉबला लावलंय. त्याच्यानंतर मग ती अगदी आनंदात आहे, तिथे सुखी आहे. परंतु त्या मुलीने मला आत्ता सांगितलंय की ताई ज्या वेळेला हिच्या काही भानगडी तिच्या कानावर गेल्या की त्या मैत्रिणीच्या, ती बघायला लागली की बाबा ही नवऱ्याच्या पण घरी गेली, नवऱ्याच्या घरून परत आली, म्हणजे काय झालं आता तुम्हाला थोडक्यात सांगते की ज्या वेळेला मी तिला मदत केली त्या क्रिमिनल माणसापासून वाचण्यासाठी, त्याच्यानंतर मला ही बरीच या मुलीचं लग्न लावून दिलं होतं मी, म्हणून ती माझ्या मागे लागली की माझ्यासाठी स्थळ बघा. म्हटलं तुझं तू डिवोर्स घे पहिला, नंतर मी तुझं लग्न लावून देते. परंतु तिने तसं काही केलं नाही आणि ते काय तिच्या अडचणी होत्या तिचं तिला माहिती. परंतु या मुलीने मला नंतर सांगितलं होतं की ताई तिने मला तुमच्याकडे येण्या अगोदर फार वेगळं शिकवलं होतं, मला तुमच्याकडे येऊ नको म्हणून मला फार फोर्स करत होती की जाऊ नको, म्हणजे तिनेच तिला नंबर दिला माझा आणि तीच परत तिला म्हणत होती जाऊ नको, कुठं विश्वास ठेवती त्या बाईवर, ती तुला विकेल आणि त्या बाईवर विश्वास ठेवू नको आणि मी तुला चांगला माणूस शोधून देते, तो तुला आयुष्यभर सांभाळेल, लग्न म्हणजेच काय हे असतं का, कशाला लग्न करायचं, मस्त आयुष्य जगायचं. आणि असं म्हणून तिने तिला गोड बोलून तिच्या घरी नेलं, ती मुलगी सांगते ताई, आणि म्हणली एका माणसाला जबरदस्ती बोलवलं पण मैत्रिणीच्या घरी, आणि मला म्हटली की त्याच्याशी तू बोल आता, आम्ही तोपर्यंत नाही का फिरून येतोय माझी मैत्रीण आणि मी, तुम्ही तुमचं ठरवा, नंतर मग तो तुम्हाला तुला रूमचं भाडं देईल, तुला किराणा भरून देईल, असं म्हणून ही निघून गेली बाहेरून दरवाजा लावून. मग ती म्हटली मी घाबरली, मी रडायला लागले त्या माणसाजवळ की मी अशातली मुलगी नाहीये, मी खूप चांगल्या घरातली आहे, माझ्याकडून एक चुकी झाली म्हणून मला काय असा हा परत हा रस्ता नाही निवडायचा आहे, मला माफ करा, मला माझी मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. त्यावेळेला तो माणूस चांगला म्हणायचं की त्यांनी या नालायक पुरीला फोन केला की ही मुलगी त्यातली नाहीये, असं कुणालाही काही तुम्ही करायला सांगू नका, घरी या आणि पटकन दरवाजा उघडा. मग त्या घरी आल्या आणि दरवाजा उघडला आणि ती पोरगी नंतर माझ्याकडे आली, दोनच दिवसात ती माझ्याकडे आली नंतर. आणि तिने मला ते आल्यानंतर सांगितलं होतं की ताई असं झालं होतं म्हणून मी तिच्याशी कॉन्टॅक्ट ठेवला नाही. ही जर अशा प्रवृत्तीची मुलगी असेल तर मला हिच्याशी बोलायचं नाही. तिला आता मी त्यावेळेला एक आई होती ती म्हणून तिला मदत केली होती, आता मला हिच्या भानगडीत पडायचं नाही. त्याच्यानंतर विषय असा झाला की ही हिचं काय ठरलं, हिची कोण मैत्रिणी, त्या मैत्रिणीला सल्ला दिलाय की बाबा नवऱ्याकडे जा आणि तो मुलगा आता म्हणजे असं तुझी फरफड होण्यापेक्षा तू नवऱ्याकडे जा, आणि तिला ते आवडलं म्हणजे पटलंय आणि ती गेली. त्यावेळेलाही तिने मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. मी तिला सांगितलं मला तू नवऱ्याकडे जा, आणखी दुसरा नवरा कर, तू चार नवरे कर, मला काही घेणं नाही, मला कॉल करू नको बाई, कारण मी अशा गोष्टींपासून लांब असते, अशा महिलांच्या मी सावलीलाही उभी राहत नाहीये, मला माहिती या सुधरत नसतात, अशा लय केस माझ्याकडे आलेले, ह्या सुधर हे बेना सुधरतच नसतं. त्याच्यानंतर मग काय, ती नवऱ्याकडे गेली, तीन महिने राहिली, अगदी सोशल मीडियाला सगळं काही टाकत होती आणि छान तिथं गेल्यानंतर नवऱ्याने तिला गाडी घेऊन दिली, नवऱ्याने तिला वॉशिंग मशीन घेऊन दिली, अगदी सगळं काही व्यवस्थित चालू होतं. परंतु त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सातत्याने दिसत होती की घरा सासरची मंडळी ही फार शांत आहे, सासरची मंडळी तिच्या गरीब आहे, तिच्या नवऱ्याचं घर हे पत्र्याचं होतं, परंतु तो तिला सगळ्या सुखसुविधा पत्र्याच्या घरात सुद्धा त्याने तिला वॉशिंग मशीन घेऊन दिली, त्याने तिला स्कूटी हवी होती त्याने स्कूटी घेऊन दिली तिला, म्हणजे सगळं काही त्याने दिलं. परंतु ज्या वेळेला हा क्रिमिनल माइंडचा माणूस परत तिच्या संपर्कात गेला त्यावेळेला तिने परत त्याच्याकडे येण्याचा हट्ट धरला की नाही मला त्याच्याकडे यायचं, मला नाही तुझ्याकडे राहायचं, कारण तुझं हे घर, हे ग्रामीण भाग, मला माझ्या हौस पूर्ण होत नाहीये, माझी मला चांगलं खायला भेटत नाहीये, मला अशा घरात राहायचं नाहीये, म्हणून तिने पुन्हा त्या नवऱ्याशी भांडण भांडायला सुरुवात केली. विनाकारण नाही नाही त्या घाण घाण गलिच्छ शिव्या त्या नवऱ्याला द्यायच्या, सोशल मीडियावर मांडायच्या, त्याच्याच घरात राहायचं आणि त्याला शिव्या द्यायच्या. मला सांगा कोणचा नवरा ऐकून घेईल? काही कारण नसताना त्या सासरच्या लोकांशी भांडणं काढलेत, काही कारण नसताना, आणि ही त्या माणसासोबत इकडं पुन्हा निघून आली. त्यांनी दिलेली गाडी आणली, त्यांनी काय हे केलं असेल त्या सगळ्या वस्तू इकडे ती घेऊन आली, का तर गाडी तिच्या नावावर होती, डाऊन पेमेंट नवऱ्याने भरला आणि गाडी ती घेऊन आली. त्याच्यानंतर असं झालंय की इथं आल्यानंतर मग आता त्या नवऱ्यानी काही सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्या लोकांना किंवा सोशल मीडियावर असणाऱ्या महिलांना की दिले पुरावे की बाबा आम्ही काहीच नाही, आमची बाजू मांडायला कुणीच नाहीये, ही खोटं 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 सगळं आमच्यावर मांडतीये, आमच्यावर लादतीये, आमची बाजू कोणीच मांडत नाहीये. म्हणून काय केलं त्या नवऱ्यानी ना काही गोष्टी त्यांना दिल्या आणि त्या महिलांनी त्या सोशल मीडियावर दाखवल्या की बाबा ही जे सांगती ना हे खोटं आहे, खरं तर तिचा नवऱ्याचा आणि त्यांचा काहीच दोष नाहीये, ती लोक गरीब आहेत आणि हीच चुकीची आहे, कारण ही सोशल मीडियावर मांडत होती सातत्याने, त्याच्यामुळे त्या लोकांनी दाखवलं. आता तिची ती जी मैत्रीण होती ना जिनं मदत केली, मला तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, कारण तीही तशीच, ती मैत्रीण आहे तशीच आणि हीही तशीच, त्यामुळे मला त्या मैत्रिणीची बाजू घ्यायची नाही जिनं तिला नवऱ्याच्या घरी जा म्हणून सल्ला दिला होता, जिने तिला तिच्या घरी बोलवलं, दोघी जणी पार नाचून नुचून पार लोकांना दाखवत होते आम्ही किती चांगले आहोत. मला तिच्याबद्दलही काही बोलायचं काय, समविचारी ना त्या, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही. आता इथं आल्यानंतर तिने तो नंगानाच तिचा पुन्हा चालू केलेला आहे आणि ती समाजाला दाखवते मी किती चांगली आहे. हा, आणि हे असं राहायचं, असं नवऱ्याला सोडून द्यायचं, दुसऱ्या माणसाला घ्यायचं आणि त्याच्यासोबत राहायचं, हा हे असं त्यांचं ते एकंदरीत चालू आहे. तर मला सांगा अशा वेळेला काय करायचं, काय करायचं मला सांगा अशा वेळेला? त्या नवऱ्याचा काहीच दोष नसताना, त्याची काहीच चुकी नसताना तो माणूस भोगतोय आणि ही मस्त मजा मारते इथे, ही मस्त मजा मारते. आणि हिच्यासारख्या बऱ्याच बायका आहेत आणखी ज्या असं करतायत, ज्या ज्यांनी तिला सल्ला दिला होता ना नवऱ्याच्या घरी जायचा, त्या सुद्धा हेच करतायत, त्या पण हेच करतायत. आणि समाज त्यांना बघतोय, का बघताय आपण, काय घेतोय त्याच्या त्याच्यातनं आपण? आपल्या लेकीबाळी आहेत, घरातमध्ये मुली असताना तुम्ही ते व्हिडिओ बघताय, काय का तुमच्या मुली काय घेणार आहेत त्याच्यातनं? खरं तर मी रुपालीताई चाकणकरांना याच्याबद्दल पत्र देणार आहे. हे हे असले नंगेनाच आणि हे असले चाळे ना बंद व्हायला पाहिजेत महिलांचे. फार फार मातल्यात त्या, फार त्यांनी ना इतका अति करणं लावलंय की त्यांना भीतीच नाहीये कुठल्या गोष्टीची, भीतीच नाहीये. हे थांबायला हवं कुठंतरी, हे थांबायला हवं. मी स्वतः रुपालीताई चाकणकर यांना पत्र देणार आहे की हे जे काही प्रकार चालू आहे ना सोशल मीडियावर, एक नवरा कर, दोन नवरा कर, चार नवरे कर आणि ते टाकत राहा, सोशल मीडियावर टाकत राहायचं, म्हणजे तुम्ही काय देताय येणाऱ्या पिढीला, काय देता किंवा बघणाऱ्या पब्लिकला तुम्ही काय संदेश देताय, त्यांनी काय घ्यायचं तुमच्याकडनं?
फार भयंकर प्रकार चालू आहे. आणि प्रत्येकच वेळेला पुरुषाची चुकी असते असं नाही, हा, असं नाही. प्रत्येक वेळेला पुरुषाची चुकी नसते, एवढं लक्षात ठेवा. हा, हे माझ्याकडे आलेल्या केसनुसार मला जे माझे मला जे अनुभव मिळालेत ना त्यातनं मी तुम्हाला सांगते. फार भयंकर परिस्थिती आहे, भयंकर आहे. थांबलं पाहिजे ते, याला कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे.